नमस्कार. जीवन जगण्याची कला या विचार मालिकेतील आजचे आपले विचारपुष्प आहे, तुलना करू नका. पूर्वीच्या मानाने आज माणसाकडे अनेक बाबतीत सुखसुविधा वाढल्या आहेत, परंतु या सर्वांमुळे माणूस सुखी किंवा समाधानी किंवा आनंदी झालेला दिसून येत नाही. आज अनेक लोकांकडे अनेक बाबतीत सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, तरीही अनेकजण मात्र दुःखी दिसत आहेत. या दुःखाचं एक कारण आहे सतत इतरांसोबत तुलना करणे. आज लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंतच्या आवडीनिवडी किंवा गरजा दुसऱ्यांकडे पाहून बदलत असतात. जसे की एखाद्या लहान मुलाला चॉकलेट खायला आवडतं, परंतु त्याने दुसऱ्या मुलाला आईस्क्रीम खाताना पाहिलं की या लहान मुलाला वाटतं की मलाही आईस्क्रीम हवं आहे. मग कधी कोणाला वडापाव, पिझ्झा, बर्गर, केक असं काही खाताना पाहिलं की या मुलाची आवड बदलत जाते. खाण्याव्यतिरिक्त इतर गोष्टींबाबतही मुलांची आवड बदलताना आपल्याला दिसून येते. उदाहरणार्थ, मुलाला बॅग हवी आहे, पण तो सांगतो की मला माझ्या मित्राची बॅग आहे तशीच बॅग हवी आहे. कपडे, बॅट, खेळणी त्याला जे जे हवे असते ते इतरांप्रमाणे इतरांसारखेच हवे असते. आता हे लहान मुलांबाबतीत साध्या किंवा छोट्या गोष्टींबद्दल घडताना आपण पाहतो, परंतु आज मोठी माणसेसुद्धा सतत इतरांसोबत तुलना करून आपल्याला काय हवं आहे, कसं हवं आहे हे ठरवत असतात. आपल्या अमुक एका मित्रासारखा जॉब आपल्याला हवा असतो. आपल्या एखाद्या नातेवाईकाला असेल तितकाच पगार आपल्याला हवा असतो. आपल्याला गाडी हवी आहे, घरात TV घ्यायचा आहे, पण शेजाऱ्याने घेतली आहे तशीच गाडी आपल्याला हवी असते. त्याच्या घरात आहे तशीच TV आपल्याला हवी असते. त्याच्याकडे आहे तसाच मोबाईल आपल्याला हवा असतो. अशा प्रकारे सतत आपण इतरांसोबत तुलना करत असतो. ही यादी काही संपत नाही. दुसऱ्याकडे आहे तेच माझ्याकडे हवं, तसंच, तितकंच, कधी कधी त्याहीपेक्षा सरस, त्याहीपेक्षा चांगलं. अशा प्रकारे आपले अट्टहास आपल्या जीवनातील आनंद, सुख नष्ट करत असतात. त्यामुळे तुलना करू नका. दुसऱ्यांसारखेच हवे हा अट्टहास नको. आपल्या गरजा, आवश्यकता, परिस्थितीनुसार आपण आपल्या स्वतःकडे पाहून थोडा विचार करून निर्णय घेतला पाहिजे. आज आपण आपल्या परिस्थितीमध्ये दुःखी आहोत, पण या दुःखाचं मूळ कारण काय आहे ते शोधलं पाहिजे. आपण इतरांसोबत तुलना करून आपल्या आपल्या जीवनात दुःखी तर नाही ना हे तपासून पाहिलं पाहिजे. माझ्याकडे काही नाही किंवा माझ्याकडे कमी आहे यामुळे आज माणूस दुःखी नाही, तर माझ्याकडे जे नाही ते इतरांकडे आहे, दुसऱ्याकडे आहे यामुळे तो दुःखी दिसत आहे.
या वृत्तीतून दोन गोष्टी जन्म घेतात. एक म्हणजे दुसऱ्याबद्दलची ईर्ष्या निर्माण होते. इतरांचे सुख पाहवत नाही. यातून माणसाला स्वतःलाच त्रास होतो आणि ही वृत्ती पूर्णपणे चुकीची आहे. त्यामुळे इतरांसोबत तुलना करून ईर्ष्या निर्माण करू नका. या बदल्यात दुसऱ्याच्या सुखाने सुखी व्हायला शिका. दुसरी गोष्ट निर्माण होते ते म्हणजे स्वतःबद्दलचा न्यूनगंड. दुसऱ्याबद्दलची ईर्ष्या जितकी वाईट, त्याहीपेक्षा घातक असतो स्वतःबद्दलचा न्यूनगंड. हा न्यूनगंड माणसाला पुढे येऊ देत नाही. मी गरीब आहे, मी सामान्य आहे, माझ्याकडे काहीच नाही अशा विचाराने तो स्वतःला कमी लेखू लागतो. यामुळे जीवनातील आनंद निघून जातो. मित्रांनो, जीवनामध्ये सुखी व्हायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर आपल्याला सतत इतरांशी तुलना करणे कुठेतरी थांबवलं पाहिजे. धन्यवाद.